तसं तर हा पदार्थ बनवायला सगळेच घाबरतात, पण खरं सांगू, हा पदार्थ बनवायला अतिशय सोपा आहे आणि चवीला त्यापेक्षा भारी लागतो. तर इथं मी रेशनिंगचा तांदूळ दोन वाट्या स्वच्छ निचून धुवून घेतला. यामध्ये छान असं भरपूर पाणी घालायचं. तीन दिवस हा तांदूळ भिजवायचा. नित्यनेमाने याचं रोज पाणी चेंज करायचं, नवीन पाणी यामध्ये घालायचं. तिसऱ्या दिवशी स्वच्छ पाण्याने तांदूळ धुवायचा, चाळणीमध्ये निथळून घ्यायचा. त्यानंतर कॉटनच्या कापडावर अगदी तासाभरासाठी हा तांदूळ सुकवून घ्यायचा. हे बघा, यामध्ये हलकासा गारवा असतो. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हा तांदूळ व्यवस्थित असा दळून घ्यायचा. हे बघा, उरलेली कणी पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घ्यायची. तर इथं मी दोन वाट्या तांदूळ घेतला होता, त्यासाठी इथं मी एक वाटी पिवळसर जो गूळ असतो, सेंद्रिय गूळ, तो इथे घेतलेला आहे. इथं चिक्कीचा गूळ किंवा खूपच काळपट गूळ वापरायचा नाही का, तर आज आपण बनवतोय खुसखुशीत जाळीदार अनारसे. अनारशाला रंग छान येण्यासाठी इथं सेंद्रिय गुळाचा वापर करायचा. व्यवस्थित हाताने मिक्स केल्याच्या नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलं आणि पल्स मोडवर अगदी मिनिटभरासाठी हे मिक्स करून घेतलं. त्यानंतर याचे असे लाडू बांधायचे. मंडळी, रेसिपी जरासुद्धा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही आज आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा. तर इथं मी दोन दिवस हे पीठ व्यवस्थित असं फर्मेंट करून घेतलं. त्यानंतर मला जेवढे अनारसे बनवायचे आहेत तेवढंच पीठ यामधलं काढून घेतलं. उरलेलं पीठ मी फ्रीजमध्ये ठेवलं. त्यानंतर इथं मी ताटामध्ये थोडीशी खसखस घेतलेली आहे आणि हाताला लावण्यासाठी तूप घेतलेलं आहे. तूप लावून हा अनारसा व्यवस्थित असा थापून घ्यायचा. अनारसा खूप जाड नाही किंवा खूपच पातळ नाही, थोडासा गुबगुबीत थापून घ्यायचा, म्हणजे खूप छान त्याला जाळी पडते आणि मस्त असा आपला अनारसा तयार होता. तर अशाच पद्धतीने सगळे अनारसे बनवून.